येवला तालुका पत्रकार संघाची मिटिंग ज्येष्ठ पत्रकार राकेश नाना गिरासे व लक्ष्मणराव गुगे संतोष विंचू लाला कुडके सुनील गायकवाड सुदर्शन खिल्लारे यांच्या उपस्थितीत संपन्न झाली यांच्या सूचनेनुसार संघाच्या अध्यक्षपदी रवींद्र कर्मासे तर उपाध्यक्षपदी दत्ता महालेसर सरचिटणीसपदी मनोजभाई पटेल यांची बिनविरोध निवड करण्यात आली या प्रसंगी राकेश नाना गिरासे यांच्या हस्ते नवनिर्वाचित अध्यक्ष यांचा सत्कार करण्यात आला तसेच उपाध्यक्ष यांचा सत्कार लक्ष्मण यांनी केला निवड झालेले मनोजभाई पटेल यांचा सत्कार संतोष विंचू सर यांनी केला तर सुदर्शन खिल्लारे यांचा जी चोवीस तास प्रतिनिधी म्हणून निवड झाल्याने त्यांचा देखील सत्कार या प्रसंगी करण्यात आला सहा जानेवारी दोन हजार पंचवीस पत्रकार दिनाचा कार्यक्रमासंदर्भातही चर्चा यावेळी करण्यात आली या कार्यक्रमास येवला तालुका पत्रकार संघाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते जागर जनस्थानसाठी सचिन वखारे येवला